नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावात आपल्याला उलटफेर पाहायला भेटत आहे. मित्रांनो, स्पेशल महाराष्ट्रासाठी आजचे भाव काय आहेत आणि आपल्याला प्रत्येकी 22, 24 आणि 18 कॅरेटमध्ये काय बदल होऊ शकतात हे आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, आजचे भाव आपण पाहूया सलग ग्राफच्या माध्यमातून. कॅरेटमध्ये 24 कॅरेट 18 मेचा भाव होता 9530, तर 19 मे म्हणजे आजचा भाव आहे 9551. फरक आहे 20 रुपयाचा, म्हणजे 20 रुपयांनी सोनं महागल्याचं आपल्याला दिसून येतं, 20.70. 22 कॅरेटचा भाव मित्रांनो 8737, 19 कॅरेटचा भाव आहे 8755, याच्यात वाढ झालेली आहे 17 रुपयाची. मित्रांनो, 18 कॅरेटचा भाव आहे 7209, 19 मेमध्ये 18 कॅरेटचा भाव आहे 7163, म्हणजे ह्याच्यात घट झालेली आहे. 18 कॅरेटमध्ये प्रति 1 ग्राममध्ये घट झालेली आपल्याला पाहायला भेटते. आता पुढे आपण प्रति 8 ग्रामचं बघू. मित्रांनो, 18 मे आणि 19 मे मधला फरक आपल्याला 24 कॅरेटचा पहिले बघू. 76,242 काल होता भाव, आज भाव आहे 76,408, फरक आहे 165 रुपये 60 पैसे. 24 कॅरेटमध्ये आपल्याला पाहायला भेटतं आज भाव 165 रुपयांनी वाढल्याचं नमूद होत आहे. 22 कॅरेटमध्ये आजचा भाव 40 आहे, तर कालचा भाव 69,898.40, म्हणजे 141 रुपयांनी इथे सोनं वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटतं.
हजार
तर 18 कॅरेटमध्ये 57,672 कालचा भाव होता, तर आजचा 19 मेचा भाव 57,304 रुपये आहे. इथेच फक्त 368 रुपयांनी सोनं घसरल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र प्रति 10 ग्राम म्हणजेच 1 तोळा शुद्ध सोन्याचा भाव आपल्याला पाहायचा. 24 कॅरेटमध्ये काल भाव होता 95,303, तर आज भाव आहे 19 मेचा 95,510, म्हणजे 207 रुपयांनी सोनं वाढलेलं आहे 24 कॅरेटनं.
आहे.
22 कॅरेटनं मित्रांनो प्रति तोळा सोनं किती वाढलं पाहूया. 87,373 कालचा भाव होता, आजचा भाव 87,550, म्हणजे 177 रुपयांनी आज पण सोनं वाढलं. 18 कॅरेटमध्ये भाव मात्र उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. 72,090 रुपये हे कालचा भाव होता, तर आजचा 71,630, म्हणजे 460 रुपयांनी इथे आपल्याला सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. मित्रांनो, याप्रमाणे चांदीचा प्रतिग्राम दर बघूया. चांदी काल होती 98 रुपये 67 पैसे प्रतिग्राम, तर आजही 98 रुपये 67 पैसे प्रतिग्राम.
वरील दर मित्रांनो 24 कॅरेट, 22 कॅरेट आणि 18 कॅरेटचे नमूद केलेले आहे. सोन्याच्या किमतीत किंचित घट झाली आहे. चांदीच्या दरात कोणताही बदल झालेला आढळून येत नाही. सोन्या व चांदीच्या किमती बाजारातील स्थिती, जागतिक आर्थिक घडामोडी, चलनमूल्य, स्थानिक मागणी पुरवठा यांसारख्या घटकांवर अवलंबून असतात. सोन्याच्या दागिन्यांची खरेदी करताना मेकिंग चार्जेस, GST, hallmarking शुल्क याचा विचार करणे आवश्यक असते. आपल्याला आणखीन माहिती हवी असल्यास कृपया कळवा. तर मित्रांनो, हे सोन्याचे शुल्क आपल्याला कसे वाटले, आपण खरेदी करणार आहात का, हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. रोज सोन्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.